महाशिवरात्री स्पेशल कमीत कमी तेलामध्ये साबुदाणा व बटाटा याच्यापासून आपण छान अशी रेसिपी बनवलेली आहे. तर ती कशा पद्धतीने बनवली पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओ कुठं स्किप करू नका, म्हणजे तुमच्या रेसिपी ही लक्षात येईल की ज्यांच्यासाठी तेलकट खायचं नाही आहे ज्यांना, त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आपण साबुदाणे बटाटे याचे आपण वडे नेहमीच खातो, पण साबुदाणा आणि बटाटा याच्यापासूनच आपण रेसिपी बनवलेली आहे, पण ती तळलेली नाही आहे. पूर्ण रेसिपी बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने बनवली आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग आज आपल्या रेसिपीला सुरुवात करू. कमल आहेर किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बटाटा घेतला तर आपण किसणीने किसून घेतो. आता पूर्ण एक बटाटा किसून घेतला मी. आता तो आपण पाणी टाकून धुवून घ्यायचं. व्यवस्थित असं पिळून घेऊ. बटाट्याचं आहे ना जे टॉर्च असतं ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. पुन्हा अजून एका पाण्याने धुवायचं आहे आपल्याला, तेव्हा बघ स्वच्छ पाणी दिसायला लागला. पूर्ण असं कसून पिळून घ्यायचं, त्याच्यात पाणी थोडं पण आपल्याला ठेवायचं नाहीये. पूर्ण असा मोकळा मोकळा करून घ्यायचा बटाट्याचा किस.
बटाट्याचं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. इथं अर्धी वाटी भिजलेले साबुदाणे घेतलेले आहे. याची पावडर करून टाकली पण तरी पण होईल. मी इथं भिजलेले साबुदाणे वापरत आहे. हे बटाटे पूर्ण आपण साबुदाण्यामध्ये टाकून घेऊ. त्याच्यामध्ये आपण धना पावडर टाकू, थोडी थोडी जिरा पावडर, चवीनुसार मीठ टाकून घेऊ, थोडी काश्मीरी लाल मिरची पावडर कलर येण्यासाठी, रेड चिली फ्लेक्स 2 चम्मच, शेंगदाणे तीळ असे खरपूस भाजून आणि त्याच्या असा भुकटा तयार करून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ आपण त्याच्यामध्ये. तो जवळजवळ 3 चम्मच एवढं टाकून घेतला. हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बटाट्याला थोडं पाणी असतंच, जसं जसं आपण मिक्स गोळा तयार करू ना तसं तसं बटाटा पाणी सोडल. हात थोडंसं असं नॉर्मल तेल टाकलं, छान असं मस्त एकजीव करून घेतलं, त्याचा एक गोळा तयार केला. तवा ठेवून घेतला, त्याच्यावरती आपण थोडंसं असं चौबाजूने तेल टाकून घेऊ. नॉर्मल असं तेल टाकून घेतलं. असे त्याचे वडे तयार केले. आपण साबुदाण्याचा वडा खातो, ज्यांना तळलेलं खायचं नाहीये त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. असंच हातावर किंवा कागदावर पण केलं तरी पण होतं, पण मी हातावरच करते. असे एवढं करून आपण तव्यावरती ते ठेवू. आता तव्यावर एक एक असं ठेवून घेऊ आपण. आपण जो कच्चा बटाटा टाकलेला आहे ना त्याच्याने खूपच छान चव येते. आपण उकडलेले बटाटे, साबुदाणे, त्याच्यापासून जे आपण साबुदाण्याचे थालीपीठ खातो ना, पण ते तळलेले असतात.
खूप तेलकट खायचं नसेल त्यांच्यासाठी असं तुम्ही बनवायचं उपवासासाठी. आपण कोथिंबीर वापरतोच ना, त्याच्यामुळं मी धना पावडर पण टाकलेली. धना पावडर, जिरा पावडर, मीठ, थोडी मिरची, साबुदाणे, तीळ आणि शेंगदाण्याचा भुकटा, एक छोटा बटाटा किसून घेतला. अशा पद्धतीने मी हे साबुदाणे बटाट्यापासून छान असे थालीपीठ बनवलेले. सर्व वडे ह्या पद्धतीने असं ठेवून घेतले मी. पण आता हळूहळू एक एक असं पलटी मारून असे वडे केले ना तेलकट पण लागत नाही आणि खायला पण खूप छान लागतात. एक एक आपण थोडं पलटी मारून घेऊ. छानच मस्त असा कलर आला. कमीच गॅसवरती ठेवायचे, जोरात गॅस करायचा नाही कारण की ते जळू पण शकतात. उगाच काहीतरी आपण नॉर्मल आपला रेग्युलर रोजच्या चम्मचने अर्धा चम्मच एवढं तेल वापरलेले. हेल्दी असे बटाट्याचे वडे आपले बटाटा साबुदाणा याच्यापासून छान असे वडे तयार केले. ज्यांना तळलेलं खायचं नाहीये त्यांच्यासाठी खूपच छान बेस्ट ऑप्शन आहे. आपण जे नेहमी रेग्युलर जे खातो ना साबुदाणे बटाट्याचे वडे, तर ते तळलेले असतात. तर ज्यांना तेलकट खायचं नाहीये त्यांच्यासाठी ह्या पद्धतीने बनवायचे. याच्यामध्ये पण आपण फक्त तीळ वापरलेली, नाही तर बटाटा आहे पण तो उकडून नाही घेतलेला, आपण कच्चाच बटाटा आहे. हे बघा छान साबुदाणे असं त्याच्यामध्ये फुगले गेले. अजून आपण जवळजवळ त्याला 2 मिनिटं असंच कमी गॅसवरती ठेवणार आहोत, कारण की ते कडक आणि कुरकुरीत असे छान होते. हेल्दी नाश्ता आहे हा. आता आपली 2 दिवसांनी महाशिवरात्र आहे, तर महाशिवरात्र स्पेशल असं तुम्ही घरी नक्कीच एक वेळेस बनवा. ज्यांना तेलकट खायचं नसेल या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खूपच खायला चवदार व छान लागतं. ऑइल फ्री आपण इथं बनवलेली ही रेसिपी. माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच कळवा. हे बघा एका बाजूने साबुदाणे असे छान आपले फुलले आहे त्याच्यामध्ये.
माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम, फेसबुकवर फॉलो करा. कमल आहेर किचनमध्ये आपल्या आज साबुदाणा बटाट्याची ही रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही नक्कीच सर्वजण व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. आपण आरोग्यासाठी चांगलं बिना तेलाचा आपण हा नाश्ता बनवलेले. किंचित थोडं अर्धा चम्मच एवढं आपण तेल वापरलेले आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला दिसतच असेल की थोडं पण तेलकटपणा नाही, काही नाही. हे आपण दही, शेंगदाण्याची चटणी किंवा लाल मिरची, शेंगदाणे ह्याची चटणी ह्याच्याबरोबर खूपच छान लागतं. आम्ही हे दही बरोबर खातो, खूप टेस्टी लागतंय. महाशिवरात्री स्पेशल कमीत कमी तेलामध्ये साबुदाणा व बटाटा याच्यापासून आपण छान अशी रेसिपी बनवलेली आहे.